नमस्कार, मी कावेरी देसाई. आपण पाहत आहात Maval Parisar News. संपूर्ण महाराष्ट्रात शिवजयंती साजरी होत आहे. त्याचप्रमाणे मावळ तालुका हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये कामशेत शहरात आज दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास माय रमाई फाउंडेशन ट्रस्टच्या वतीने शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सदर कार्यक्रम हा माय रमाई फाउंडेशन ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अमर चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. त्याचबरोबर माय रमाई फाउंडेशन ट्रस्टचे पुणे जिल्हा अध्यक्ष व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ मंगलताई चौरे तसेच मावळ तालुका अध्यक्ष सविता चौरे यांनी सूत्रसंचालन केले. तर कार्यक्रमाचे आभार रचना खंडारे यांनी मानले. यावेळी कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती असलेले वंचित बहुजन आघाडीचे मावळ तालुका माथाडी अध्यक्ष संजय कुलकर्णी, प्रबोधनकार सागर भाऊ वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते विनोद टपाले, पत्रकार प्रफुल्ल ओव्हाळ, सामाजिक कार्यकर्ते सुभाष आहिरे, वैशाली ओव्हाळ यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. तसेच सागर भाऊ वाघमारे प्रबोधनकार यांचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर व्याख्यान संपन्न झाले.
तुकोबारायांनी लिहून ठेवले तेव्हा औरंगजेबाला सुद्धा हे मान्य करावाच लागलं की मला या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जर असा एक शत्रू मिळाला तो म्हणजे छत्रपती शिवाजी राजा होता. आणि मी पुढचा जन्म सुद्धा जेव्हा घेईन ना तेव्हा मला असा शत्रू भेटला पाहिजे. शत्रू असा असा असावा तर तो छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असावा. असा शत्रू सुद्धा माझ्या महाराजांचं कौतुक करतो. हे कौतुक करण्याचं ठिकाण म्हणजे आपली महाराष्ट्राची भूमी आहे माई बापा. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो. ज्या वेळेस माता जिजाऊ मान्य करावाच लागलं की मला या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जर असा एक शत्रू मिळाला तो म्हणजे छत्रपती शिवाजी राजा होता. आणि मी पुढचा जन्म सुद्धा जेव्हा घेईन ना तेव्हा मला असा शत्रू भेटला पाहिजे. शत्रू असा असा असावा तर तो छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असावा. असा शत्रू सुद्धा माझ्या महाराजांचं कौतुक करतो. हे कौतुक करण्याचं ठिकाण म्हणजे आपली महाराष्ट्राची भूमी आहे माई बापा. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो. ज्या वेळेस माता जिजाऊ स्वराज्य तयार करायचे, स्वराज्य निर्माण करायचे, तेव्हा एवढीस बाल राज आपल्या आऊसाहेबांना विचारतात, आऊसाहेब स्वराज्य म्हणजे नेमकं काय असतं हो? स्वराज्य म्हणजे नेमकं काय असतं? तेव्हा म्हणजे आऊसाहेब एवढीशा बाल राजांना सांगतात, बालराज स्वराज्य म्हणजे काय असतं? स्वराज्य म्हणजे राज्य म्हणजे ज्या राज्यामध्ये प्रत्येक माता भगिनी सुरक्षित.
Maval Parisar News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.